हाय.
हाय.
हे काल आमच्या रोहनचा व्हिडिओ व्हायरल झालाय. डड्डंग डे डड्डंग डे कोणता तर एकदा करू नका. हा, ऐ, एकदा ऐ.
नाही. काय त्याच्यावर कोणती
नाही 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 नाही. एकदा एकदा, हा, एकदा एकदा, हा, एकदा एकदा.
राहून द्या, राहून द्या. उद्या उद्या उद्या.
या काल मरच्या व्हिडिओ काल त्यांनी काल त्यांनी एक व्हिडिओ टाकला, डड्डंग डे डड्डंग डे.
मोरच्या व्हिडिओत, मोरच्या व्हिडिओत. राजा कोण धरते राजा?
काय कोणतं कोणतं ए थांबला. तर आम्ही चाललो आंघोळीला. आता वाजले किती किती वाजले आता? 9:30 वाजले. रातभर पिक्चर बघत बसलो आम्ही. का चल राजा, राजा आला. हे राजा मागून येतोय. राजा, हे राजा पुढं समोर चाललाय.
मोर गेला.
राजा राजा राजाला घेर उचलून. पिला थांब, पिल्या पिल्या. हे राजा, ह्याला पण आंघोळ करायची. राजाला पण आंघोळ घालणार आम्ही. राजा आहे, राजा रोज येतो आंघोळीला सकाळी आमच्या संग, दुपारी येतो. चल राजा,
सोड ना खाली येतो.
चला. जाळे बिळे टाकायला जायचं आम्हाला, मासे बिसे मस्त पकडायचे, आंघोळ करायचे आम्हाला मस्त पैकी.
मोर
हे राजा, राजाला पण आंघोळ घालणार आम्ही. राजा पण येणार पाण्यात.
मासे धराय.
हा, मासे धरायला लागलो.
चल.
चल राजा, चल चल चल, आते गो चल, आते गो चल, चल राजा.
राजा चल, घेऊन जाणार आहे.
नाही जात ते मासे. लोक आले चिलाप्याचे जाळे टाकून.
चल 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 राजा.
चल राजा, राजा आलाय. ते राजा येते मागून हळूहळू पळत पळत. चल राजा,
घरी कोण नाही म्हणते.
चल राजा चल. ते राजा आलाय पळत मागून. राजाला काही काम नाही. चल राजा चल. ते राजा आलाय. आमचा बोकाले खतरा आहे. चला, 2-3 टाइम लागतं दूध.
चल.
चल चल राजा, चल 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 बघ. आता रोहन त्याला घेऊन जाणार मस्तपैकी पाण्यात, आंघोळ बिंघोळ घालणार त्याला.
मी ना आंघोळ करणार, आंघोळ नाही करणार परसा.
बापरे, आमचे जाळे न तेन कसा ढीक पडलाय बघितला पसारा आमचा.
चल.
ही एक पिशवी 5000ची. किती पिशवी आहे तिथं? हे तर इतकं पडलेलं असतं आमचं सामान. हा, इकडून क्लिअर दिसाय ना. एक मिनिट. हे जाळ्याचे पिशव्या बघा आमच्या.
पडलो पडलो का?
हे माझे तेवढे, हे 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 4 आणि ती 3, तीन नाही ते 3, ते 3 7, 7 पिशव्या माझ्या आहेत.
चल.
ह्या माझ्या मंडळीच्या आहेत. एवढं एवढं सोडते ती जाळे.
अरे
चल राजा, राजा. आता आंघोळ करायची आम्हाला मस्तपैकी. कोण कोण आलं तिकडं बघू.
अय चिलापी आहे का? चिलापी. ते आमचा कल्लू आहे तिकडं, ते कल्लू दिसतं लांब लांब आहे, लय खूप लांब आहे. पिल्या चल राजा, राजा चल. राजाला पण आंघोळ.
न खाल्लंय मला.
हा राजानं खाल्लं एक न खाणलं कुठं आणलं ना बघू.
नख.
अगं अगं पाणी. चल राजा चल.
चल.
पिल्या पिल्या ओके लेके जा पाणी में. ओके चोल बघू. ओके आप नक नक लगन देऊ. चला आम्ही
कसं मोठा मासा बुब्बू.
तिकडे खूप पाणी कमी झाले. आता मला पण आंघोळ करायची, कपडे बिपडे काढणार, आंघोळ बिंघोळ करणार आम्ही मस्त. आणि चल राजा, पारोसा राहणार.
मी पारुसा राहणार.
हे पोरग, ह्याची तब्येत खराब आहे, हे पोरग राहणार. आणि डेंगे डडे. हा, एकदा एकदा. हा, हा.
डेटिंग डे.
हा, हात एक अंग एक पिछा. हा, एकदा रात्री व्हिडिओ आता मस्त व्हायरल झालता एक.
नो नो.
चला आता आंघोळ करू. चिलाप्याचे जाळे टाकायला हे आमचे दापचडा इथं. हे जाळे, हे दगड, ह्या दगडाला, हे दगड किती किलोचा आहे माहिती आहे का?
राजा राजा राजा.
हे दगड दगड असं 15 किलो, बापरा, तर 15 किलोच्या पुढं दगड आहे, ह्याला जाळ बांधून चढायचं. हे चालला पिल्या घेऊन. नक नक लगन देऊ के त्याला रोज आंगेच्या आंगेच्या ते तेरे हा मोबाईल पकडतो असं वसत हेच पकड हात, हा वसत पकड.
लय बेकार नसणार.
ओके सोड सोड सोड.
चल.
अरे हा अरे चल चल. हे राजा आंघोळ घालून देता आमचं मस्त पैकी. दिक्कत का देख तरे कर जसं तर तर हा बस. हे राजा आंघोळ घालून देतं मस्त. राजा राजा आंघोळ करतोय आमचा.
माहिती कसं काय
दिखते का तर वसत? हा दिखते कसं. हे राजा आंघोळ करणार, शॅम्पू बिम्पू. थांब रे राजा, त्याला रोज सवय आंघोळ करायची. असा पाहतो आमचा राजा इथं येऊन.
हम्म.
थांब रे राजा. चला असा मातीत मळतो ना, त्याचे पाय हात सगळे धुवावं लागतात आम्हाला.
आणि धुतल्यावर पांढरा होती.
सगळे केस बिस निघून जाते त्याचे खराब राजाचे गळालेले.
ते किडे असते ते पण निघून जाते.
ए थांब रे. आता राजाला ना मी तिकडं लांब फेकणार आहे, राजा पवत येणार आहे. चल राजा बस, चल राजा. हा नाही जात राजा, चल राजा.
कान में पाणी जास्त येत नाही का?
तरी कर तरी कर थोडं. राजा निघाला बाहेर. तर आम्ही राजाला आंघोळ घातली पहिली.
आ?
हे पिल्याला किती नक मारले तिने बघा. मागू मागू झुमकर थोडं थांब थांब. हे बघा, पिल्याला किती नक मारलं राजाने. ते फक्त मलाच आंघोळ घालून देतो, कारण की रोज तो माझ्या संग येतो पाण्याच्या कडेला.
तर आता आम्ही जाणार आहे आंघोळीला. तर कपडे काढायच्या आधी व्हिडिओला मस्तपैकी लाईक करा,
कमेंट करा, शेअर करा.
शेअर करा. आमच्या पिल्याला मारलं नक मांजरीनं.
त्यासाठी अजून लाईक करा.
राजा बसला. राजा राजा चल. आता राजा नीट घरचा रस्ता धरणार आहे, नीट घरचा रस्ता धरणार.
नाही, तिकडल्या पाण्यात जाऊन पाहणार, बारक्या पाण्यात जाऊन पाहणार.
गेला आता. नाही नाही, आता गेला तो, आता गेला.
तो बारक्या पाण्यात नाही.
आता त्याची आंघोळ झाली. ते रोज येतो, 3 टाईम येतो आंघोळीला माझ्यासाठी. मी सकाळी एकदा येताना येतो, दुपारी पाण्यात जाताना येतो आणि संध्याकाळी पण येतो माझ्या पाठीमागं. त्याला सवय होडीमध्ये यायची, ह्याच्या पोर यायची, जाळे सोडताना पुढं बसतं.
नावामध्ये येतं, कोणालाच माहित होत नाही तेव्हा.
हा, नाव चालू जर असली ना, नावात जाऊन पुढच्या तोंडात बसतं आणि इथं बी पुढंच बसतंय कडू इथं वर.
आणि कोणाला माहित पण नाही.
आता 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 कसा काकडून बसलाय तिथं राजा.
चला त्याचे
आता काकडून बसला इथं. हे बघा, हे बघा, इथं काकडून बसलाय. हे बघा.
लप लागला बस.
असंच असंच करतंय, येतं इथं आंघोळ करतंय, इथं बसतंय. थांब रे, सोड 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 सोड, चल राजा राजा राजा. हा, आंघोळ घातली की ते एखादा दगड सावली बघन. आता उन्हात थांब वाटत नाही. त्या गेलं दगडात सावलीला ते बघा. <laughs> त्याला सवय, आंघोळ जरी घातली गार पाण्यात, गार पाण्यानेच आंघोळ करतो तो. तर आमच्या व्हिडिओमध्ये ना काहीतरी दिसलं होतं मला. तर मित्रांनो आम्ही चाललो आता आंघोळ करायला. आम्ही करणार आहे आंघोळ. तर रोहन लावून मागचा कॅमेरा इथून लावता येतो का रे? हा,
ज्यांनी आमचा व्हिडिओ बघितला नाही लवकर जाऊन
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.
हा, आता आम्ही करणार आंघोळ. मागचा कॅमेरा डायरेक्ट होत का चालू? लगत डायरेक्ट का स्टॉप करकीन काय होत?
ज्याला फोटो काढ, मागचा कॅमेरा नाही लागत.
नाही लागत मागचा कॅमेरा.
मग आपण जोडू ना बाबा, थांब, आम जोड शकते ना.
आम्ही ना नाही जोडू शकत, डबल डबल व्हिडिओ नाही टाकू शकत. तर आम्ही काय करू माहिती आहे का, असाच व्हिडिओ धरू. हे त्या ह्या नाचल.
मला धरायला लावलं, मला आंघोळ करायची.
हा तू धर. ह्यांच्या मी असं कर नाही, आड पकड ना मोबाईल, इथेच पकड ना तू, इथेच आणा तू बी आणा बी, आम्ही साईड में ले. हा मस्तपैकी या. आम्ही जाणार आंघोळीला. पहिले कपडे काढतो.
कपडे काढणार.
तर आता आहे थंड पाणी. तू कशाला कपडे काढायला बे?
मला ऊन लागा लागला, ऊन लागा लागले. आता पाणी जाणार पावता येत नाही.
या. तर ज्याला ज्याला थंड पाण्यात आंघोळ करण्याचा आनंद येतो त्यांनी लाईक करा,
शेअर करा.
तर मित्रांनो याला राहणार शेमडे ह्यांचं तर फॅन मस्त आणि या.
हाय गाईज, मी बसणार आहे इथं.
हा. तर मित्रांनो, आता ना आम्ही इथं एक ए थंड पाणी इथं मस्त. हा, हा.
बुडले का?
दिकरत रे कोणी.
मग.
करले.
या. या.
मी का भाई?
तार की छैया ऐ, ऐ.
आता माझी सुटकी.
ए, पुढचं सांग रे त्यांना काय काय तर आणि धर देव. ए बरं की रे.
लवकर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा. बाय बाय. आजचा व्हिडिओ इथं संपला. Bye, good.